नमस्कार मित्रांनो, 2024साठी एकूण 132 पुरस्कार जाहीर झालेले आहे. तर यामध्ये 5 पद्मविभूषण, 17 पद्मभूषण, 110 पद्मश्री पुरस्कार याचा समावेश आहे. तर हे पुरस्कार कोणाला दिले जातात, त्यानंतर महाराष्ट्रातून एकूण किती जणांना हा पुरस्कार मिळाला आहे इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना ही माहिती नक्की शेअर करा. वर्ष 2024साठीचे 132 पद्म पुरस्कार जाहीर. 5 पद्मविभूषण, 17 पद्मभूषण तर 110 पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. तर माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू, सामाजिक कार्यकर्ते बिंदेश्वर पाठक, अभिनेत्री वैजयंतीमाला आणि चिरंजीवी यांचा पद्मविभूषण पुरस्काराने गौरव. दिग्दर्शक राजदत्त, ज्येष्ठ नेते राम नाईक, संगीतकार प्यारेलाल यांच्यासह महाराष्ट्रातील 6 जणांना पद्मभूषण पुरस्कार. महाराष्ट्रातील 6 जणांना पद्मश्री. सामाजिक कार्यकर्ते शंकर पापळकर, मलखांब प्रशिक्षक उदय देशपांडे, नेत्रतज्ज्ञ मनोहर डोळे यांचा समावेश. त्यानंतर गोव्याचे कृषीतज्ज्ञ, नैसर्गिक शेती आणि वीजविरहित सूक्ष्म सिंचन क्षेत्रातील प्रयोगशील शेतकरी संजय पाटील यांना पद्मश्री पुरस्कार. तर अशा पद्धतीची मित्रांनो हे पुरस्काराची माहिती आहे महाराष्ट्रामध्ये. तर आता कोणाला देतात ते पाहूया. देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कारांपैकी एक पद्म पुरस्कार पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री या 3 श्रेणीपैकी प्रदान केले जातात. कला, सामाजिक कार्य आणि विज्ञान आणि अभियांत्रिकी, व्यापार आणि उद्योग, वैद्यक, साहित्य आणि शिक्षण, क्रीडा, नागरी सेवा इत्यादी विविध शाखा कार्यक्रमांमध्ये हे पुरस्कार दिले जातात. असामान्य आणि विशिष्ट सेवेसाठी पद्मविभूषण दिला जातो. उच्च श्रेणीतील विशिष्ट सेवेसाठी पद्मभूषण आणि कोणत्याही क्षेत्रातील विशिष्ट सेवेसाठी पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने या पुरस्काराची घोषणा केली जाते. तर अशा पद्धतीची हे संकल्पना आहे या पुरस्कार संदर्भात. त्यानंतर हे पुरस्कार राष्ट्रपतीच्या हस्ते दरवर्षी मार्च एप्रिल सुमारास राष्ट्रपती भवनातून आयोजित समारंभात प्रदान केले जातात. तर नुकतंच या पुरस्काराचं काल वितरणसुद्धा झालेलं आहे. हे पुरस्कार राष्ट्रपतीच्या हस्ते दरवर्षी मार्च एप्रिलच्या सुमारास राष्ट्रपती भवन आयोजित समारंभात प्रदान केले जातात. वर्ष 2024साठी राष्ट्रपतींनी खालील यादीनुसार 2 विभागून पुरस्कारासह 132 पद्म पुरस्कार प्रदान करण्यास मान्यता दिली आहे. या यादीत 5 पद्मविभूषण, 17 पद्मभूषण आणि 110 पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. पुरस्कार विजेत्यांमध्ये 30 महिला आहेत आणि या यादीत विदेशी या श्रेणीतील 8 व्यक्ती आणि 9 मरणोत्तर पुरस्कार प्राप्त व्यक्तींचाही समावेश आहे. त्यानंतर अभिनेत्री वैजयंतीमाला बाली, अभिनेता कोनिडेला चिरंजीवी, प्रसिद्ध भरतनाट्यम नृत्यांगना पद्मा सुब्रमण्यम आणि माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. तसेच प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते बिंदेश्वर पाठक यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे.
महाराष्ट्रामध्ये कोणाला मिळाला ते जाणून घेऊया. तर या ठिकाणी पद्मभूषण पुरस्कार विजेत्यांमध्ये महाराष्ट्रातील 6 मान्यवरांचा समावेश आहे. यामध्ये सुप्रसिद्ध दिग्दर्शक राजदत्त उर्फ दत्तात्रय अंबादास मायाळू, ज्येष्ठ नेते आणि उत्तर प्रदेशचे माजी राज्यपाल राम नाईक, संगीतकार प्यारेलाल, हृदयरोगतज्ञ अश्विन मेहता, जन्मभूमी वृत्तपत्र समूहाचे मुख्य संपादक, त्यानंतर कुंदन व्यास, ज्येष्ठ पत्रकार होम CN कामा यांचा समावेश आहे. पुढचा पुरस्कार पाहूया, त्याचे मानकरी कोण आहेत राज्यातील. यामध्ये आता वैद्यकीय क्षेत्रात किंवा विविध क्षेत्रात अमूल्य योगदान देणाऱ्या महाराष्ट्रातील 6 जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. वैद्यकीय क्षेत्रात दिलेल्या उल्लेखनीय योगदानासाठी डॉक्टर मनोहर कृष्णा डोळे यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. डॉक्टर मनोहर डोळे यांना गेल्या अनेक वर्षापासून नेत्रतज्ज्ञ उल्लेखनीय कार्य केले आहे. नेत्र तपासणी शिबिरांच्या माध्यमातून त्यांनी विनामूल्य नेत्रसेवा देत अमूल्य योगदान दिले आहे. साहित्य आणि शिक्षण क्षेत्रातील योगदानासाठी काजी यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी मेंदुरोगतज्ञ डॉक्टर चंद्रशेखर महादेवराव मेश्राम यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यानंतर वर्ल्ड फेडरेशन ऑफ न्यूरोलॉजीचे विश्वस्त म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. व्यवसायाने बँकर असलेल्या कल्पना मोरपारिया यांना व्यापार आणि उद्योग क्षेत्रात दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. कल्पना यांनी अनेक कंपन्यांच्या संचालक मंडळावर तसेच भारत सरकारच्या अनेक समित्यांवर देखील त्यांनी काम केलेले आहे. तर अशा पद्धतीचे हे जे काही मानकरी आहेत या पुरस्काराचे, या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. त्यानंतर पुढचा आहे बालगृहाच्या माध्यमातून दिव्यांग आणि अनाथ मुलांच्या आधारावर असलेले समाजकार्य करणारे ज्येष्ठ समाजसेवक शंकरबाबा पुंडले पापळकर यांना सामाजिक कार्यासाठी दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. पापळकर अनेक बालकांच्या जीवनात आधार देत योग्य दिशा देण्याचे महत्त्वाचे कार्य त्यांनी केलेले आहे. क्रीडा क्षेत्रात आंतरराष्ट्रीय मलखांब प्रशिक्षक उदय देशपांडे यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. जागतिक स्तरावर या खेळाला लोकप्रिय करण्यासाठी आणि अनेक मलखांबपटू 50 घडवण्यासाठी उदय देशपांडे यांनी अथक परिश्रम घेत मोठे योगदान दिले आहे. 50 देशातील 5000हून अधिक लोकांना वैयक्तिकरित्या प्रशिक्षण करून महिला, दिव्यांगजन, अनाथ, आदिवासी आणि ज्येष्ठ नागरिकांसह विविध गटांना त्यांनी मलखांबची ओळख करून दिली. त्यानंतर गोव्यातले संजय अनिल पाटील यांनी कृषी क्षेत्रात उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांना पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर आता या ठिकाणी पुढचं पद्मभूषण एकूण 5 जणांना मिळालेले आहे. त्यानंतर शेतीसाठी संजय अनंत पाटील यांनासुद्धा जे काही पुरस्कार आहे तो मिळालेला आहे, पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. आता पद्मविभूषण एकूण 5 जणांना मिळालेला आहे. यामध्ये वैजयंतीमाला बाली कलाक्षेत्रामध्ये तामिळनाडूमधून आहेत. त्यानंतर कोनिडेला चिरंजीवी कलाक्षेत्र आंध्र प्रदेश. नंतर Shri M Venkaiah Naidu public affairs Andhra प्रदेशमधून आहेत. त्यानंतर बिंदेश्वर पाठक हे मरणोत्तर पुरस्कार त्यांना मिळाला आहे सोशल वर्कसाठी, सामाजिक कार्यासाठी बिहारमधून येतात. त्यानंतर पुढचं आहे पद्म सुब्रमण्यम हे कलाक्षेत्र तामिळनाडूमधून आहे. त्यानंतर पुढचे आहे पद्मभूषण 17 जणांना मिळाला आहे. यामध्ये फातिमा बेबी मरणोत्तर पब्लिक अफेअर्स केरला. त्यानंतर श्री होर्मुसजी एन कामा यांना लिटरेचर अँड एज्युकेशनसाठी जर्नलिझम महाराष्ट्रामधून आहेत, यांना यांनासुद्धा मिळालेला आहे. त्यानंतर श्री मिथुन चक्रवर्ती, कलाक्षेत्र, पश्चिम बंगाल. त्यानंतर Sitharaman Jindal, trade and industry, Karnataka. Shri Young Liu, trade and industry, Taiwan, हे विदेशीमध्ये येतात NRIमध्ये. श्री अश्विन बालचंद्र मेहता, मेडिसिनमध्ये, महाराष्ट्र. पुढचा मरणोत्तर पुरस्कार आहे श्री सत्यब्रता मुखर्जी, पब्लिक अफेअर्स, पश्चिम बंगाल. श्री राम नाईक, पब्लिक अफेअर्स, महाराष्ट्र. त्यानंतर श्री तेजस मधुसूदन पटेल, मेडिसिन, गुजरातमधून आहेत. त्यानंतर उलंचेरी राजगोपाल, पब्लिक अफेअर्समध्ये केरलामधून आहेत, पब्लिक अफेअर्ससाठी मिळालं आहे. त्यानंतर श्री दत्तात्रय अंबा मायलू अलायस राजदत्त, कलाक्षेत्र, महाराष्ट्रामधून. त्यानंतर श्री तोगदन रिनपोचे यांना ऑदरमध्ये आहे, स्पिरिच्युअलिझममध्ये, लडाखमधून येतात, यासाठी मिळालं आहे. श्री प्यारेलाल शर्मा, कलाक्षेत्र, महाराष्ट्र. श्री चंदनेश्वर प्रसाद ठाकूर, मेडिसिन, बिहार. त्यानंतर उषा उतफ, कलाक्षेत्र, पश्चिम बंगाल. त्यानंतर श्री विजयकांत, कलाक्षेत्रासाठी मरणोत्तर पुरस्कार. त्यानंतर श्री कुंदन व्यास यांना लिटरेचर आणि जर्नलिझमसाठी मिळाला आहे. पुढे एकूण 110 जणांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. तर याची ही यादी आहे, ही यादी तुम्ही सविस्तर वाचू शकता. तर सविस्तर संपूर्ण माहिती तुम्हाला याच्यामध्ये जी काही नावं आहे ते संपूर्ण पाहू शकता, कोण्या क्षेत्रामध्ये कोणत्या राज्यामधून येतात आणि त्यांना कशासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो एकंदरीत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.